नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी वर्तुळ प्रकरण शिकवायला घेतलेलं आहे आणि आज आपण आजच्या लेक्चरमध्ये काय बघणार आहे तर अंतर्लिखित कोनाचे प्रमेय काय आहे, त्याचं साध्य सिद्धता हे सर्व डिटेलमध्ये बघणार आहे, कारण हा प्रमेय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला हा प्रमेय छान पद्धतीने समजून जाईल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला या आधीचे लेक्चर किंवा या आधीचे प्रकरण जे शिकवले आहेत ते बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. त्याच पद्धतीनं तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही आपला टेलिग्रामचा जो ग्रुप आहे तो जॉईन करू शकता. त्याच्यावरती आपण विविध प्रश्नपत्रिका वगैरे सुद्धा देणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा क्वेश्चनही मिळतील आणि ते कसे सोडवायचे हे सुद्धा आपण लाईव्ह मध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या प्रमेयाला. प्रमेय काय आहे तो पहिल्यांदा वाचून घेऊया. प्रमेय बघा काय दिलेला आहे तर वर्तुळात अंतर्लिखित केलेल्या कोनाचे माप. ठीक आहे, आता हा आपला ओ केंद्र असलेला हा एक पूर्ण वर्तुळ आहे आणि अंतर्लिखित केलेला कोन कोणता आहे बघा तर BAC हा आपला काय आहे तर अंतर्लिखित केलेला कोन आहे. ठीक आहे, तर पुढे सांगितलंय त्यांनी अंतर्खंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्मी असते. अंतर्खंडित म्हणजे काय तर ह्या कोनाच्या आतमध्ये जो कंस येतो हे कंसाचं माप हे काय असणार आहे तर या कोनाच्या काय असणार आहे डबल असणार आहे. ठीक आहे, हेच आपल्याला काय करायचं या ठिकाणी सिद्ध करायचं. आता काय लिहिलं बघा पक्षामध्ये, पक्षामध्ये ज्या दिलेल्या गोष्टी असतात प्रमेयामध्ये त्या आपल्याला लिहायच्या असतात. म्हणजेच काय लिहिलं, केंद्र ओ असलेल्या वर्तुळात. आता बघा केंद्र ओ असलेलं हे एक वर्तुळ दिलेलं आहे आणि पुढे काय सांगितलेलं आहे तर कोन BAC हा कंस BAC मध्ये अंतर्लिखित केला आहे. आता कंस कोणता आहे बघा BAC या कंसामध्ये अंतर्लिखित केलेला कोन कोणता आहे आपला कोन BAC हा आहे. ठीक आहे, पुढे सांगितलेले आहे त्या कोनामुळे कंस BDC हा अंतर्खंडित झाला आहे आणि त्या कोनामुळे काय झालं तर कंस BDC हा म्हणजेच काय झालं या कोनाच्या आतला जो कंस येतो त्याला आपण काय म्हणतो अंतर्खंडित कंस असं म्हणतो, बरोबर आहे. आणि बाहेरचा जो आहे त्याला आपण काय म्हणतो आहे अंतर्लिखित असं म्हणतो. ठीक आहे, त्यामुळे काय झालं बघा तर कंस BDC हा काय झालेला आहे अंतर्खंडित झालेला कंस दिलेला आहे. ठीक आहे, सिद्ध काय करायचंय आपल्याला तर कोन BAC म्हणजेच कुठला कोन बघा तर कोन BAC बरोबर काय असणार आहे या ठिकाणी तर 1/2 माप कंस BDC, BDC चा हा कोन काय असणार आहे निम्मा असणार आहे, हे आपल्याला सिद्ध करायचंय. ठीक आहे, म्हणजे काय जर समजा इथला कंस हा 30 अंश असेल तर इथला कंस हा किती असणार आहे 60 अंश असतो, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता रचना केलेली आहे. रचनामध्ये त्यांनी काय केलं बघा, तर किरण AO काढला. AO म्हणजेच कुठला बघा, तर AO हा किरण या ठिकाणी काढलेला आहे. ठीक आहे, तो वर्तुळाला काय करतो, ई बिंदू मध्ये छेदतो. तो वर्तुळाला बिंदू ई मध्ये छेदतो. ठीक आहे, त्याच पद्धतीने अजून काय काढलेलं आहे, त्रिज्या OC काढलेली आहे, म्हणजेच O आणि C हे सुद्धा आपण या ठिकाणी जोडलेलं आहे. जे डॉटेड लाईन्सनी दाखवतो ते म्हणजेच आपली काय असते तर रचना असती, हे लक्षात ठेवा. ज्या वेळेला तुम्ही ही प्रमेय सिद्ध कराल त्यावेळेला तुम्हाला ही याची गरज पडते म्हणून सांगितलं. ठीक आहे, आता सिद्धतामध्ये पहिल्यांदा आपण काय घेतलं बघा, तर की कोणता त्रिकोण घेतलेला आहे बघा आपण या ठिकाणी AOC हा त्रिकोण या ठिकाणी घेतलेला आहे. ठीक आहे, पण त्रिकोण तर घेतला, पण या ठिकाणी बघा OA आणि OC या दोन काय आहेत आपल्या त्रिज्या आहेत, बरोबर आहे. म्हणजे त्यांच्या दोघांची लांबी काय असणार आहे, समान असणार आहे, म्हणून ते या ठिकाणी आपण घेतलं. बाजू OA एकरूप बाजू OC. ठीक आहे, एकाच वर्तुळांच्या त्रिज्या असल्यामुळे त्या दोन्ही बाजू काय आहेत, एकरूप आहेत. आता बघा परत एकदा आपण समद्विभुज त्रिकोणामध्ये गेलो का, तर त्रिकोणाच्या जर दोन बाजू एकरूप असतील तर त्या बाजू समोरील जे कोन असतात ते सुद्धा काय असतात, एकरूप असतात. ठीक आहे, म्हणून इथं घेतला आपण कोन OAC बरोबर कोन OCA, म्हणजेच कुठला OAC आणि OCA हे दोन काय घेतले, एकरूप कोन आहेत. ठीक आहे, त्यामुळे आपण काय घेतलं तर त्या दोन्ही कोन बरोबर काय मांडलं तर एक्स मांडलं, आणि इथं लिहिताना आपण कारण लिहिलं समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयावरून. आता बघा याला नंबर 1 दिलं. आता EOC घेतला, म्हणजेच कुठला घेतला बघा आपण EOC हा जर कोन घेतला तर आता जर म्हणजे असं समजा हा त्रिकोण असेल आणि हा त्रिकोणाचा बाह्य कोन असेल तर हा बाह्य कोन हा काय असतो तर आतल्या राहिलेल्या दोन कोनांच्या मापांच्या बेरजे इतका असतो. त्याचाच नियम आपल्याला या ठिकाणी आपण वापरलेला आहे. म्हणजेच हा आपण त्रिकोण घेतलेला आहे आणि EOC किंवा COE हा आपला काय आहे, बाह्य कोन आहे. त्यामुळे काय झालं तर हा कोन आणि हा कोन या दोघांची बेरीज ह्या बाह्य कोनाच्या मापा इतकी असणार आहे. तेच आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणजेच कोन EOC बरोबर कोन OAC अधिक OCA, म्हणजेच काय घेतलेलं आहे बघा तर EOC बरोबर OCA अधिक OAC या दोघांची बेरीज. पण हा कोन काय आहे, X आहे, इथला कोन किती आहे, X आहे, बरोबर आहे. म्हणजेच X अधिक X बरोबर काय आलं, 2x चा 2x आले. आता या ठिकाणी बघा परंतु कोन EOC हा केंद्रीय कोन आहे. कोणता बघा तर EOC हा केंद्रीय कोन गेला, बरोबर आहे. म्हणजेच लघु कंस हा सुद्धा काय असणार आहे, केंद्रीय कोना एवढा असतो. ही आपली काय आहे, व्याख्या आहे. आणि व्याख्येनुसार आपण काय लिहिणार आहे तर माप कंस EC बरोबर 2x आले, बरोबर आहे, 2x अंश आले. म्हणजेच कंसाच्या मापांच्या व्याख्येवरून ते आपण लिहिलेलं आहे.
पण आता एक निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा, तर OAC जर घेतला तर इथला कोन किती आहे, x आहे, बरोबर आहे. इथला जो कोन आहे तो किती आला आपला, 2x आला, म्हणजे ह्याच्या काय झाला, निम्मा झाला. म्हणून आपण 1 आणि 2 वरनं काय लिहिलं बघा, 1. OAC हा किती होता, x होता, बरोबर आहे. आणि ह्याच्यावरनं EOC हा किती होता, 2x होता, बरोबर आहे. त्याच्या पद्धतीनं हा जर 2x असेल तर मापकंस EC हा सुद्धा किती असणार आहे, 2x असणार आहे. हा 2x आहे, हा x आहे, म्हणजे ह्याच्या काय आहे तो निम्मा आहे. म्हणून आपण लिहिताना काय लिहिलं तर OAC कोन OAC बरोबर कोन काय लिहू शकतो आपण, इथून न स्टार्ट करता इथून केलं तर EAC घेतला तर या ठिकाणी काय आलं तर 1/2 मापकंस EC आलेला आहे आणि याला नंबर 3 दिलेला आहे, बरोबर आहे. त्याचप्रमाणे काय घेतला तर कोन बघा आपला EAB, म्हणजे हा कोन घेतला तर इथं काय असणार आहे आपला, तर ह्याच्या निम्मा इथला कोन असणार आहे. जर त्रिज्या आपण काय घेतली इथं OB काढली तर, ठीक आहे, म्हणजे त्रिज्या OB काढून काय घेतला आपण कोन EAB बरोबर 1/2 मापकंस BE काढलेला आहे आणि त्यालाच नंबर काय दिलेला आहे या ठिकाणी 4 दिलेला आहे, बरोबर आहे. आता बघा जर आता हा पूर्ण कंस घ्यायचा आहे आपल्याला, बरोबर आहे, हा पूर्ण कोन घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळे आपण काय लिहू शकतो तर कोन कुठला आहे आपला, तर BAC हा कोन आहे, बरोबर आहे. आणि कोन BAC म्हणजेच काय आहे तिथं तर BAE आणि EAC हे दोन कोन त्यामध्ये काय आहेत, बरोबर आहे. आता कोनांच्या मापांच्या बेरजेवरून जर गेलो तर या ठिकाणी बघा आपण काय घेतलं तर कोन EAC अधिक कोन EAB घेतला, म्हणजे EAB आणि EAC असे दोन जर कोन घेतले तर EAC बरोबर आत्ताच आपण लिहिलं होतं तर 1/2 माप कंस EC होतं म्हणून ते इथं लिहिलेलं आहे आणि EAB बरोबर काय होतं 1/2 माप कंस BE असं होतं, बरोबर आहे. पण आता बघा ह्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही काय असणार आहे तर BAC इतकी असणार आहे, म्हणजे BAC इतकी असणार आहे, ठीक आहे. म्हणून आता यातला 1/2 यातला 1/2 बाहेर काढला, आतमध्ये काय राहिलं तर कंस EC अधिक कंस BE राहिलं, म्हणजेच बघा कोणता राहिला EC आणि BE राहिला. म्हणजे टोटल जर कंस घेतला तर या ठिकाणी आपण BEC असं लिहू शकतो, म्हणून 1/2 माप कंस BEC, पण BEC पण लिहू शकतो आणि BDC हा पण तेवढाच कंस असल्यामुळं आपण BDC हे सुद्धा लिहू शकतो. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं, कोन BAC बरोबर 1/2 माप कंस BDC हे आपल्याला सिद्ध करायचं होतं. या ठिकाणी आपला हा प्रमेय संपतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.